तळेगाव दिंडोरी ग्रामपंचायतीचे कार्य कौतुकास्पद, ग्रामपंचायत अधिकारी शैला बत्तीसे यांची नाशिक लोकशाहीला प्रतिक्रिया. स्थानिक स्वराज्य संस्थांमधून प्रभावी आणि पारदर्शक प्रशासन देण्यासाठी कार्यरत असलेली तळेगाव दिंडोरी ग्रामपंचायत सध्या आदर्शवत कार्यपद्धतीसाठी चर्चेत आहे. या ग्रामपंचायतीच्या कामगिरीचा गौरव करताना ग्रामपंचायत अधिकारी शैला बत्तीसे यांनी नाशिक लोकशाहीशी बोलताना मागील तीन वर्षातील प्रगतीचा उहापोह केलाय. बत्तीसे म्हणाले की तळेगाव दिंडोरी ग्रामपंचायतने गेल्या तीन वर्षात लोकाभिमुख योजना, स्वच्छता मोहीम, जलसंधारण आणि महिलांच्या स्वयंपूर्णतेसाठी विशेष उपक्रम हाती घेतले. या काळात सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ यांचे सहकार्य उत्तम राहिले असून या एकतेमुळेच गावाचा सर्वांगीण विकास साधता आलाय. ग्रामपंचायतीच्या यशस्वी वाटचालीत सरपंच, उपसरपंच व ग्रामस्थ यांचे मोलाचे योगदान असल्याचं बत्तीसे यांनी नमूद केलंय. तसेच तळेगाव दिंडोरीच्या पुढील वाटचालीसाठी त्यांनी शुभेच्छाही दिल्या. नाशिक जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतींसाठी तळेगाव दिंडोरी ही एक प्रेरणादायी कहाणी ठरत असून पारदर्शक प्रशासन व लोकसहभागाच्या जोरावर कोणतीही ग्रामपंचायत प्रगती करू शकते हे या उदाहरणातून दिसून येते.
नमस्कार, मी ग्रामपंचायत अधिकारी श्रीमती शैला बत्तीसे. नाशिक लोकशाही न्यूज तीन वर्षापासून उत्तर महाराष्ट्रामध्ये चांगले कार्य करत आहे. महत्त्वाचे म्हणजे गोरगरिबांचे काही अडीअडचणी असतील ते स्वतः गावोगावी फिरून दूर करतात. त्यांचे असेच कार्य घडत राहो ही सरपंच, उपसरपंच, ग्राम ग्रामस्थांच्या वतीने मी त्यांना ग्रामपंचायत तळेगाव दिंडोरी यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा देते.
Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.